राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष व माजी बांधकाम सभापती सदाशिव मामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 1 जून रोजी इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना शालेय भेटवस्तू देऊन शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. 1 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोतीराम पार्क येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदा मामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळी तसेच राजकीय पक्षाचे नेते यांनी सदा मामा पाटील यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केले. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला खास म्हणजे पप्पू कलानी यांनी सुद्धा हजेरी लावली होती. तसेच भविष्यात शाळेचे विद्यार्थी शिकले तर देशाचे भवितव्य चांगले होईल अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी बांधकाम सभापती सदा मामा पाटील यांनी व्यक्त केले व आलेल्या सर्व मान्यवर तसेच मित्र परिवार यांचा सन्मान सत्कार केला. वाढदिवसानिमित्त गोरगरीब गरजू म्हणताना अन्नधान्य, शालेय वस्तू, बॅग, छत्री, पेन, पेन्सिल अशा वस्तू देण्यात येतात. वाढदिवसाच्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रवींद्र जाधव, अंबरनाथ.
ह्या 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो.
प्राजल कांबळे.
तर वाढदिवसाला कुठेतरी चांगले काम करायला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप पडली पाहिजे.
प्राजल कांबळे. बगदाणे, आयुष बगदाणे.
कारण आजकाल विद्यार्थी शिकले पाहिजेत पुढं.
आयुष बगदाणे.
हे शिकतील तर देश वाचेल आपला. म्हणून यांची आठवण ठेवून आम्ही हा सत्कार सोहळा आयोजित करत असतो. गेली 11 वर्षे झाली.